जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, marathimahitikendra या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, आपण D M E आरच्या परीक्षेसाठी जे ऑल कॅटेगरीचा सगळ्या पदांसाठी जे तुमचं क्वालिफिकेशन लागते ते बघितल्याच्या नंतर आपण आता बघत आहोत अभ्यासक्रम. तुमचा कुठल्या पर्टिक्युलर पदासाठी कोणता अभ्यासक्रम लागतो किंवा D M E आरची जेव्हा नोटिफिकेशन येते तेव्हा तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरणार आहात त्या पदासाठी तुमचा अभ्यासक्रम काय असतो हे आपण बघत आहोत आणि त्याचा आज भाग तिसरा आणि हा शेवटचा भाग आहे. जर या आधीचे तुम्ही दोन भाग बघितले नसतील तर बघून घ्या, कदाचित तुम्ही त्या पोस्टसाठी सुद्धा इलिजिबल असू शकाल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नॉन टेक्निकलचा जो भाग आहे, इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि तुमचं ॲबिलिटीचा जो भाग आहे तो आपण डिटेल्समध्ये बघितलेला आहे आणि तो परत आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार नाहीत. आपण फक्त याच्यामध्ये सब्जेक्ट रिलेटेड जेवढा सिलेबस आहे तेवढाच पाहणार आहोत आणि हे जे नॉन टेक्निकचा भाग आहे तो आपण भाग वनमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये बघितलेला आहे. त्यामुळे तुम्ही भाग वन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला जो नॉन टेक्निकलचा भाग आहे तो क्लिअरली समजून जाईल. आणि त्यानंतर टेक्निकलचा जो पार्ट आहे भाग टू आणि भाग थ्री यामध्ये तुम्ही ज्या पोस्टसाठी फॉर्म भरून इच्छित आहात त्याच्यासाठी बघू शकता. तर चला आपण भाग तीन या पार्टला सुरुवात करूया आणि त्यामध्ये आपलं आज पद आहे, पहिलं पद जे आहे आजच्या भागातलं ते आहे लोहार सांधाता. याच्यासाठी मित्रांनो तुमचं इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जे जनरल नॉलेज आणि ॲबिलिटी, लॉजिकल ॲबिलिटी हा जो पार्ट आहे हा सगळ्या पोस्टसाठी आत्तापर्यंत आपण बघितलेल्यासाठी सगळ्यांसाठी सेम आहे. त्याच्यानंतर या पर्टिक्युलर पोस्टसाठी जे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज लागतं ते कोणतं आहे बघू आपण. तर त्याच्यामध्ये तुमचं पहिलं आहे कोर्स इन्फॉर्मेशन, त्यानंतर training system, job role, general information, learning outcome, त्याच्यानंतर असेसमेंट क्रायटेरिया, त्याच्यानंतर बघा ट्रेड सिलेबस आणि लिस्ट ऑफ टूल्स इक्विपमेंट. त्याच्यानंतर पुढचं पद बघा सांख्यिकी सहाय्यक, या पदासाठी इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि जो चौथा भाग आहे लॉजिकल ॲबिलिटी तो सेम आहे. या सब्जेक्टच्या रिलेटेड बघा काय आहे तुम्हाला data collection, preservation of data, elementary static method, probability, theory of static inference, त्याच्यानंतर इंटरप्रिटेशन ऑफ लिनियर मॉडेल, त्याच्यानंतर sampling method, index number and system series, static organisation in India, vital statistics in India and national income estimation हा जो पार्ट आहे हा तुम्हाला टेक्निकलमध्ये त्या पोस्टसाठी असणार आहे. पुढचं पद बघा शारीरिक निर्देशक, या पदासाठी सुद्धा इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज, आणि जो लॉजिकल ॲबिलिटीचा भाग आहे तो सगळा सेम आहे. या सब्जेक्टच्या रिलेटेड नॉलेज काय काय लागणार आहे बघा, fundamental of education, physics education and sport, त्यानंतर योगा एज्युकेशन पण असणार आहे, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी आणि हेल्थ एज्युकेशनसुद्धा तुम्हाला या पोस्टच्या सिलेबसमध्ये असणार आहे. त्यानंतरचं बघा पुढचं काय आहे तुम्हाला, आणि स्पोर्ट ट्रेनिंग हा सुद्धा सिलेबसला असणार आहे. त्याच्यानंतर organisation, administration and management in physics education, त्यानंतर बघा psychology of education, physical education in sport, fitness, wellness, nutrition आणि weight management, methodology of a teaching physical education, measurement, evaluation, static, physical education, त्याचबरोबर स्पोर्ट्स आणि फिजिओथेरपी अँड रिहॅबिलिटेशन हा जो पार्ट आहे हा सगळा तुम्हाला टेक्निकलसाठी राहणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे मॉल रूमचं. मॉल रूम टेक्निशियनच्या पदामध्ये इंग्लिश, मराठी, त्याच्यानंतर जनरल नॉलेज आणि तुमचं जे लॉजिकल ॲबिलिटी आहे हे खरंच सेम आहे. त्यानंतर जे आहे सब्जेक्ट रिलेटेड, त्याच्यामध्ये बघा basic science, radiation physics, radiation hazard आणि प्रोटेक्शन, त्याचबरोबर जनरल केअर अँड इन्स्ट्रुमेंट, त्यांचा radiation physics, clinical radiation oncology, advance radiation physics, advance आणि रेडिएशन हजार्ड इन सेफ्टी हे तुम्हाला टेक्निकल पोस्टसाठी असणार आहे. त्या पोस्टसाठी टेक्निकल सिलेबस असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ते आहे तुमचं वाहन चालकचं. त्याच्यासाठी तुम्हाला सुद्धा जो नॉन टेक्निकलचा म्हणजेच इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटीचा जो पार्ट आहे तो सेम असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याच्या सब्जेक्ट रिलेटेड काय नॉलेज असायला पाहिजे बघा, तुम्हाला knowledge of traffic rule and road signal यांचं नॉलेज असलं पाहिजे. त्याच्यानंतर generalisation knowledge of spare part related to automo automobile चं सुद्धा नॉलेज असलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडं नॉलेज असलं पाहिजे बघा स्पेअर पार्ट रिलेटेड automobile, नंतर रिपेअर इन मोटार व्हेकल, तुम्हाला मोटार व्हेकलच्या रिपेअरचं सुद्धा नॉलेज असलं पाहिजे. त्यानंतर नॉलेज असलं पाहिजे तुमच्याकडे बेसिक सेफ्टीचं. त्यानंतर पुढचं पद बघा कोणतं आहे, पुढचं पद आहे तुमचं अधिपरिचारिका, स्टाफ नर्स, हे एक परिचार्या पद आहे. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं ग्रुप कचं पद आहे. याच्यामध्ये सुद्धा पे स्केल खूप चांगला दिला जातो, एस फोर्टीन दिलं जातं. जवळपास चौवेचाळीस हजार पाचशे रुपये जे आहे ते बेसिक पेमेंट या पोस्टमध्ये तुम्हाला मिळून जातं. आणि या पोस्टसाठी तुमचा सिलेबस बघा, तुमचा नॉन टेक्निकचा जो सिलेबस आहे तो इंग्लिश आहे. त्या इंग्लिशमध्ये तुम्हाला ग्रामर आहे, ग्रामरमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, व्होकॅब्युलरीमध्ये बघा तुम्हाला काय काय आहे, आयटम, फ्रेसेस, त्यांचं मिनिंग आणि एक्सप्रेशन्स. त्याच्यानंतर filling the blank, simple sentence, मराठीसुद्धा आहे तुम्हाला. मराठीमध्ये मराठी व्याकरण, त्याच्यामध्ये वाक्यप्रचार, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, भाषा सौंदर्यामध्ये उपमा, अलंकार, म्हणी, वाक्यप्रचार, वाक्यात उपयोग या सर्व बाबी आहेत. त्याच्यानंतर प्रसिद्ध पुस्तक आणि त्यांचं लेखक, त्याच्यानंतर योग्य जोड्या लावा हे आहे. त्याच्यानंतर जनरल नॉलेज बघ, current affairs, Indian history, Indian geography, Indian constitution, general science, sports. त्याच्यानंतर तुमचे जे लॉ आहेत दोन हजार पाच आणि दोन हजार पंधरा याच्याविषयी माहिती आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या रिलेटेड तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन असली पाहिजे. आणि चौथं जे आहे ते बघा, तुमचं आहे लॉजिकल ॲबिलिटी. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टाफ नर्ससाठी आणि सगळ्याच पोस्टसाठी काय काय पाहिजे, ॲप्टिट्यूड टेस्ट पाहिजे, बेसिक अर्थमॅटिक नॉलेज पाहिजे, मॅथमॅटिक्समध्ये न्यूमरिकल, अल्जब्रा, जिओमेट्री, स्टॅटिक्स पाहिजे. त्याच्यानंतर जनरल सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंटल सायन्स. हे सगळा नॉन टेक्निकलचा पार्ट आहे, तो सगळ्या पोस्टसाठी जो आहे तो सेम आहे. त्यानंतर बघा आता सब्जेक्ट रिलेटेड तुम्हाला स्टाफ नर्स या पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल आणि तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला एक्झामला कोणत्या कोणत्या बेसिसवर किंवा कुठल्या टॉपिकवर क्वेश्चन पडतात बघा. तुम्हाला ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजीवर क्वेश्चन पडतात, त्याचा तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला microbiology, sociology, fundamental of nursing, first aid, त्याच्यानंतर personal hygiene, medical surgical nursing one, communicable disease, त्यानंतर ear, nose and throat, oncology, skin, mental health, community health nursing, computer education, त्याच्यानंतर midwife and gynaecology nursing, community health nursing two आणि पेड्रॅटिक नर्सिंग. हा जो पूर्ण सिलेबस आहे हा तुम्हाला टेक्निकलमध्ये असणार आहे, त्यामुळं चांगला अभ्यास करा या टॉपिकचा. तर बघा मित्रांनो, आता तुमचे जितके टेक्निकलचे जे पद आहेत ते संपलेले आहेत आणि आता नॉन टेक्निकल पदाला सुरुवात झालेली आहे. नॉन टेक्निक पदामध्ये तुमचं पहिलं पद जे आहे ते प्रमुख यांत्रिकीचं आहे. त्यामध्ये बघा तुम्हाला मराठी आहे, मराठीमध्ये सगळा सिलेबस जो आहे तो सेम आहे, जसं की मराठी व्याकरण, भाषा सौंदर्य, पुस्तके आणि योग्य जोड्या लावा, लेखक वगैरे. त्यानंतर इंग्लिशचं जे आहे ते इंग्लिशमध्ये तुम्हाला ग्रामर आहे बघा, व्होकॅबलरीमध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर आयटम्स, त्यांचं मिनिंग आहे, meaning, expressions, one word substitution एवढा असणार आहे. त्याबरोबर फिलिंग the blanks आणि सिम्पल सेंटेन्स जे असणार आहे ते तुम्हाला आहे. त्यानंतर बघा तुम्हाला जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी याच्यामध्ये काय काय असणार आहे बघा. करंट अफेअर, महाराष्ट्र हिस्ट्री असणार आहे, महाराष्ट्राची जिओग्राफी, इंडियाचं कॉन्स्टिट्यूशन, जनरल सायन्स, जनरल सायन्समध्ये तुम्हाला ट्वेल्थपर्यंतचं सायन्स असतं, स्पोर्ट्स आणि कल्चर असणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन हजार पाच आणि दोन हजार पंधराचं जे महाराष्ट्रामधले ॲक्ट आहेत त्याची इन्फॉर्मेशन असली पाहिजे, ते सिलेबसला असणार आहे तुमच्या. त्यानंतर information and technology related basic knowledge, aptitude, reasoning, basic arithmetic knowledge आणि मॅथमॅटिक्स, त्याच्यामध्ये न्यूमरिकल, अल्जब्रा, जॉमेट्री आणि स्टॅटिक असणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला सब्जेक्ट रिलेटेड काय काय असणार आहे बघा, occupational safety and health, response, त्यानंतर बरंच काही आहे मित्रांनो, सिस्टीम फेलियर, त्यानंतर बघा linear management, files, making of layout tool, making and measuring tool, drilling process, drill type, type of me metal sheet, त्यानंतर बघा रिवेट, वेल्डिंग हँड टूल्स, असं बऱ्याच टर्निंग ऑपरेशन्स या प्रकारचे ज्या बऱ्याच गोष्टी आहेत बघा. स्वेत, लुकिंग ड्राईव्ह, टेम्पलेट, ग्लव्ज, Lapping, hearing applications, pipes and pipes fitting वगैरे या जो पार्ट आहे हा तुम्हाला टेक्निकलला आहे. ही पोस्ट मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देतो, तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थितरित्या पूर्ण सिलेबस डिटेल्समध्ये पाहू शकता. दुसरं पद बघा तुमचं आहे मिश्रकचं, त्याच्यासाठी सुद्धा मराठी जे आहे ते सेम मराठीचा पूर्ण सिलेबस आहे. त्याच्यानंतर इंग्लिश लँग्वेजचा पण सेम, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हा पूर्ण सेम तुम्हाला आहे. त्यानंतर बघा पुढचं पद आहे वीजतंत्री. वीजतंत्री या पदासाठी सुद्धा मराठीचा सेम सिलेबस आहे, इंग्लिशचा पण सेम सिलेबस आहे, करंट अफेअर्स आणि लॉजिकल ॲबिलिटीचा सुद्धा सेम सिलेबस आहे. तर याच्यामध्ये बघू आपण सब्जेक्ट रिलेटेड काय आहे. बघा तुम्हाला safety rule, safety science, personal and factor safety, त्याच्यानंतर hazard identification and prevention, response to emergencies, introduction of to national electric code, त्यानंतर various tool use to electrician trade, त्यानंतर फंडामेंटल ऑफ इलेक्ट्रिक इलेक्ट्रोस्टॅटिक्स आहे, त्यानंतर तुमचं कॉम्प्रेक्शन अँड ॲडव्हान्स आहे. या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या तुमचा हे बघा अजून खाली पण याच्यामध्ये आहे टाईप ऑफ सेल आहे, त्याच्यानंतर टाईप ऑफ डोमेस्टिक असा बऱ्याच प्रकार ते type of lamps, C D C generator, D C generator and motor, A C driver वगैरे या ज्या आहेत. आणि त्याचबरोबर तुमचा नॉन सोर्स ऑफ एनर्जी जो आहे ते सुद्धा तुम्हाला सिलेबसला असणार आहे. पुढचं पद आहे तुमचं संग्रहपालचं. संग्रहपालसाठी सुद्धा तुम्हाला मराठी सेम आहे, त्यानंतर तुम्हाला इंग्लिश सेम आहे, जनरल नॉलेज सेम आहे, लॉजिकल ॲबिलिटी पण तुम्हाला पूर्ण सेम आहे. पुढचं पद आहे संगणक पडताळा, त्याच्यासाठी सुद्धा मराठी लँग्वेजचं तुम्हाला सेम असणार आहे, इंग्लिश सेम आहे, जनरल नॉलेज आणि लॉजिकल ॲबिलिटी हे सुद्धा सेम असणार आहे. पुढचं बघा वरिष्ठ लिपिक. वरिष्ठ लिपिकसाठी तुम्हाला Marathi same, English same, general knowledge same आणि लॉजिकल ॲबिलिटी हा सुद्धा पोर्शन पूर्ण सेम असणार आहे. पुढचं पद आहे उच्च श्रेणी लघुलेखक, त्यासाठी तुम्हाला सेम सिलेबस असणार आहे पूर्ण मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेजचा, त्याच्यामध्ये लॉजिकल ॲबिलिटीचा सुद्धा सेम. पुढचं आणि शेवटचं पद बघा वसतिगृह अधीक्षकसाठी पद आहे. वसतिगृह अधीक्षक पदासाठी तुमचा जो सिलेबस आहे तो सिलेबस बघा तुम्हाला प्रत्येकी मराठ एक प्रश्न शंभर मार्काचा प्रश्नपत्रिका असणार आहे, प्रत्येकी एका प्रश्नाला दोन मार्क असणार आहेत, असा तुम्हाला दोनशे मार्काचा प्रश्नपत्रिका असणार आहे. मराठी आहे पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कासाठी पूर्ण सेम सिलेबस असणार आहे. त्यानंतर इंग्लिशसुद्धा आहे पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्कांसाठी, त्याचासुद्धा सेम सिलेबस आहे. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये तुमचे पंचवीस प्रश्न असणार आहेत पन्नास प्र मार्कांसाठी, ते सुद्धा सेम सिलेबस आहे. पंचवीस प्रश्न आहेत पन्नास मार्कासाठी, त्याचा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जो सिलेबस आहे तो सेम सिलेबस आहे. तर मित्रांनो जवळपास आपण जे एक पंचावन्न ते साठ संवर्गातील जे पोस्ट आहेत डी एम ई आरचा, त्यांचा ऑफिशियल प्रत्येक पदासाठी ऑफिशियली कोणता सिलेबस आहे, किती सिलेबस आहे, अभ्यासक्रम कोणता कोणता तुम्हाला परीक्षेसाठी येतो, हे आपण प्रत्येक डिटेल्समध्ये बघितलेलं आहे. एक दोन तीन असे तीन वेगवेगळे भाग केलेले आहेत. पहिला भाग, दुसरा भाग आणि तिसरा भाग, तिन्ही भागची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये देतो. तिथं जाऊन तुम्ही व्यवस्थितरित्या सगळे जे भाग आहेत ते समजून घ्या, त्याआधी आपला एक व्हिडिओ आलेला आहे पूर्ण शैक्षणिक अर्हता या टॉपिकवरती, तर तिथं जाऊन बघा तुम्ही क्वालिफाय कुठल्या कुठल्या पदासाठी होता, तुम्ही कोणत्या कोणत्या पदासाठी फॉर्म भरू शकता, तिथं जाऊन नक्की भरा. आणि कोणत्या पदासाठी फॉर्म भरायला तुमच्या क्वालिफिकेशनसोबत डॉक्युमेंटसुद्धा काय लागतात हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं तो व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमची एक लाईक मला खूप जास्त प्रोत्साहन देऊन जाते मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.